Brought to you by Tecno Camon 30 series.
News 18 लोकमतच्या सर्वेनुसार महायुतीला 32 ते 35 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर महाविकास आघाडीला 15 ते 18 जागाच मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीमधील भाजपला 23 जागा, अजित पवार गटाला 2 तर शिवसेना शिंदे गटाला 7 जागा मिळतील असा 24 जागांचा अंदाज सर्वेतून वर्तवण्यात आलाय. महाविकास आघाडीमधील काँग्रेसला 5, शरद पवार गटाला 4 आणि ठाकरे गटाला 7 जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. न्यूज 18 लोकमतच्या सर्वेनुसार भाजपला इतर सर्वेपेक्षा अधिक जागा मिळतील असं दाखवण्यात आलंय.